RTO जवळील पाणीटाकी परिसरात तिघांनी बंदूक आणि कोयता घेऊन समर्थ ज्वेलर्स लुटण्याचा प्रयत्न केला. अवघ्या 33 सेकंदात घडलेली ही संपूर्ण घटना CCTVत कैद झाली असून नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शनिवारी रात्री 7:30च्या सुमारास तीन चोर बंदूक आणि कोयता घेऊन समर्थ ज्वेलर्स या दुकानात घुसले. चेहऱ्यावर कपडा बांधून काळे कपडे घातलेले हे चोर आत शिरताच एका चोराने कोयता काढला तर दुसऱ्याने कंबरेला लावलेली बंदूक दाखवत ज्वेलर्स दीपक वेद पाठक आणि कर्मचाऱ्यांना धमकावले. भीती दाखवून दागिने भरण्याचा प्रयत्न सुरू असतानाच दीपक वेद पाठक यांनी जोरात आरडाओरडा केल्याने हे चोर घाबरले आणि घटनास्थळावरून पळ काढले. घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी काउंटरवरील काच फोडली आणि काही क्षणातच बाहेर पडून दुचाकीवरून पळून गेले. या संपूर्ण घटनेत कोणताही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड तसेच आयुक्त विजय कबाडे, डॉक्टर अश्विनी पाटील आणि ACP Dilip Pawar यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासायला सुरुवात केली असून चोरांची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अवघ्या 33 सेकंदाच्या या घटनेने सोलापूरकरांमध्ये प्रचंड दहशत निर्माण केली आहे. शहरात अशा प्रकारे चोरांनी बंदूक आणि कोयता घेऊन केलेल्या लुटीचा प्रयत्न हा सोलापूर पोलिसांसाठी एक मोठे आव्हान ठरणार आहे.